तर पोह्यांचा chivda बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत अर्धा किलो पातळ पोहे. हे पातळ पोहे आपल्याला आधी चाळून घ्यायचे. ह्यात जे काही घाण असेल किंवा जे काही काळे पडलेले पोहे असतील ते काढून घ्यायचे आणि हे स्वच्छ पोहे आपल्याला आता एका मोठ्या कढईमध्ये थोडा वेळ भाजून घ्यायचे. तर शक्यतो कढई किंवा जे पण पोहे भाजण्यासाठीचं भांडं असेल ते मोठं घ्या आणि त्याच्यात अशा पद्धतीने एक दहा मिनिटं मध्यम गॅसवरती हे पोहे छान भाजून घ्यायचे. आता हे पोहे इथे भाजून झालेले आहेत. यातले अर्धे पोहे मी आधीच बाजूला काढून घेतले होते. आता हे जे पोहे आहेत हे मी तुम्हाला इथे चुरून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने हे पोहे चुरले जायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे असतात. तर पोहे भाजून झालेत आणि सगळेच पोहे मी आता बाजूला काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये मी तीन चमचे तेल घेतलंय. तीन मोठे चमचे आणि कपाचं माप घेतलं तर साधारण पाव कप एवढं हे तेल असेल. आता ह्या तेलामध्ये मी साधारण पाऊण वाटी एवढे शेंगदाणे टाकून घेतले. आता हे जे शेंगदाणे किंवा हे बाकीचे सगळे जे जिन्नस आहेत ते आपण आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकतो, कमी किंवा जास्त. तर शेंगदाणे मी इथे ह्या तेलामध्ये छान खरपूस तळून घेते. तर हे पहा, शेंगदाणे छान खरपूस तळून झालेले आहेत. आता ह्या स्टेजला आपण बऱ्याचदा काय करतो की शेंगदाणे तळून झाले की ते बाजूला काढून घेतो, मग पुन्हा याच्यात डाळ्या तळून घेतो, त्या बाजूला काढून घेतो. पण ह्यामुळे काय होतं की भांडे सुद्धा खूप जास्त भरतात आणि वेळही थोडा जास्त वाया जातो. तर आता मी इथे काहीच एक्स्ट्रा बाजूला हे काढणार नाहीये, ह्याच्यातच मी लगेच डाळ्या सुद्धा टाकून घेतल्या आहेत. एक वाटी डाळ्या मी इथे टाकून घेतलेल्या आहेत आणि ह्या डाळ्या सुद्धा ह्या तेलात छान तळून घेते. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि मीडियम हीटवरतीच आपल्याला हे जे सगळे आता पदार्थ आहेत हे तळून घ्यायचे. डाळ्या सुद्धा छान खरपूस तळून झालेल्या आहेत, त्यांचा थोडासा रंग सुद्धा बदललाय. आता याच्यातच मी जिरं टाकून घेते. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो एक ते दीड चमचा जिरा आपण याच्यात टाकून घ्यायचंय. जिरं सुद्धा छान तडतडून झालंय. आता याच्यात मी टाकून घेतलेत खोबऱ्याचे काप. तर हे सुद्धा साधारण पाव वाटी एवढे खोबऱ्याचे काप असतील. खोबऱ्याचे काप सुद्धा आपल्याला ह्या तेलात छान परतून घ्यायचे. ह्या खोबऱ्याचा रंग बदलेल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम किंवा लो ठेवायची आहे, जेणेकरून आपले शेंगदाणे किंवा डाळ्या या करपायला नको. आता तुम्ही बघू शकतायत की ह्या खोबऱ्याचा रंग बदलला आहे. आता मी इथे हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची आपण आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला किती तिखट हवंय त्या अंदाजाने टाकू शकतात. मी इथे साधारण दोन हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. दुसरी गोष्ट अजून अशी की ह्याच्यात तुम्ही काजू, बदाम, किशमिश यांसारख्या गोष्टी सुद्धा ह्या स्टेजला टाकू शकता.
हिरव्या मिरच्या तळून झाल्यानंतर आता ह्याच्यात आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर हा कढीपत्ता सुद्धा छान तळून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला हा गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर हा जो कढीपत्ता आहे हा सुद्धा छान तळला जाईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे तेल थोडंसं थंड होईल. आपल्याला पुढचे जे मसाले ॲड करायचे आहेत ते थंड तेलात ॲड करायचे आहेत. तर आता साधारण पाच ते सात मिनिटानंतर तेल थोडंसं कोमट झालेलं आहे. आता मी याच्यात हळद टाकून घेते. एक छोटा चमचा हळद मी इथे टाकून घेतली आहे. त्यानंतर चार ते पाच चमचे मी इथे chivda मसाला टाकून घेतलाय. आपल्याला हवं त्या अंदाजाने आपण हा chivda मसाला किंवा जे तिखट आहे ते वापरू शकतो. त्यासोबतच एक दोन चमचे मी इथे धने पावडर टाकून घेतली आहे आणि हे सगळे जिन्नस आता मी ह्या तेलात एकजीव करून घेते. हे जे सगळे मसाले आहेत हे छान एकजीव झाल्यानंतर आपल्याला याच्यात मीठ टाकून घ्यायचंय. आता मीठ सुद्धा आपल्याला ह्या स्टेजला इथे फोडणीतच टाकून घ्यायचंय, जेणेकरून ह्या मसाल्यांसोबतच मीठ सुद्धा चिवड्याला व्यवस्थित लागेल. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की मीठ अगदी चिवड्याच्या फक्त खाली तळाशी राहून जातं आणि चिवड्याला सगळ्या बाजूने ते व्यवस्थित लागत नाही. तर आता अशा पद्धतीने हे सगळे मसाले एकजीव झालेले आहेत. आता याच्यात आपण जे भाजून घेतलेले पातळ पोहे होते ते आपल्याला टाकून घ्यायचे. पोहे ह्या तेलात टाकल्यानंतर गॅस पुन्हा चालू करायचा आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे पोहे ह्या मसाल्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे जे सगळे पोहे आहेत हे अगदी व्यवस्थित एकजीव झालेले आहेत. हा मसाला सगळ्या बाजूने पोह्यांना छान लागलेला आहे. आता आपल्याला याच्यात एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकायचा आहे. सगळ्यात आधी तर हा जो chivda आहे त्याला थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर आपल्याला इथे मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आहे अगदी पाव चमचा सायट्रिक ॲसिड. त्यानंतर तीन चमचे इथे मी पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घ्यायची आहे. आता हे जे सिट्रिक ॲसिड आहे हे पिठी साखरेसोबत मी मिक्सरमधनं वाटून घेतलंय आणि आता हे जे साखरेचं वाटण आहे हे मी आता ह्या चिवड्यात टाकून घेते. chivda आधी थंड होऊ द्यायचा, गरम चिवड्यामध्ये साखर टाकू नका. आणि आता हे जे साखर आहे ती ह्या चिवड्यामध्ये मी छान एकजीव करून घेते. सायट्रिक ॲसिड आणि साखर ह्या दोघांच्या मिक्सरमुळे हा chivda अतिशय टेस्टी लागतो. तुम्ही नक्की हा chivda अशा पद्धतीने ट्राय करून बघा. तर आता हे सगळं एकजीव झालेलं आहे आणि आपला टेस्टी आणि अगदी झटपट तयार होणारा chivda इथे तयार झालाय.
इथे मी एका कढईमध्ये शंभर ग्रॅम मखाने घेतले. हे मखाने आपल्याला भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवरती हे मखाने मी छान भाजून घेते. हे मखाने खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे असतात. साधारण पाच ते सहा मिनिटं मध्यम गॅसवरती हे मखाने मी भाजून घेतलेत आणि तुम्ही बघू शकतायत हे मखाने असे दाबले की छान खरपूस असे वाटले पाहिजेत, त्याचं असं पावडर तयार व्हायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे मखाने भाजून घ्यायचे असतात. तर आता इथे मखाने भाजून झालेले आहेत. आता हे मी बाजूला काढून घेते. त्यानंतर ह्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात पाव चमचा मोहरी टाकून घेतली, आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. आता जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर याच्यात आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे. तर साधारण दोन तीन चमचे एवढे मी इथे शेंगदाणे टाकून घेतले. आता हे शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत आपल्याला या तेलात तळून घ्यायचे. शेंगदाणे छान खरपूस तळून झालेले आहेत. आता याच्यात आपल्याला टाकायचे आहेत डाळ्या किंवा ज्याला फुटाणा डाळ म्हणतात किंवा पंढरपुरी डाळ म्हणतात, तर ह्या डाळ्या सुद्धा मी दोन तीन चमचे टाकून घेतलेले आहेत. हे साहित्य आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. दोन चमचे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, सुक्या खोबऱ्याचे काप, ते सुद्धा आता या तेलात टाकून घेतले. आता हे सगळे जिन्नस छान सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत आपल्याला या तेलात परतून घ्यायचे. तर हे पहा, हे सगळं आता छान परतून झालेलं आहे. आता याच्यात अर्धा चमचा मी हळद टाकून घेतली. त्यानंतर अर्धा ते एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचंय. मी इथे बॅडगी तिखट वापरलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही साधी जे आपले लाल तिखट असतं ते सुद्धा इथे वापरू शकता. चवीपुरता मीठ इथे टाकून घेतलंय. यासोबतच तुम्ही इथे काजूचे काप, हिरवी मिरची यांसारखे जिन्नस सुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर याच्यात मखाने टाकून घ्यायचे. तर साधारण दोन मोठी वाटी भरेल एवढे मखाने मी इथे टाकून घेतले, जे मखाने आपण मगाशी भाजून घेतलेले होते. तर हे भाजलेले मखाने आता इथे टाकून घेतले. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरतीच हे मखाने ह्या फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. त्यासोबतच इथे मी दोन वाट्या मुरमुरे टाकून घेतलेले आहेत. आता हे मुरमुरे आणि मखाने या फोडणीमध्ये मी छान परतून घेते. हे मखाने आपल्याला दोन तीन मिनिटं लो फ्लेमवरतीच या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे, जेणेकरून आपण जो मसाला किंवा ही जी फोडणी आहे ही या मखाण्यांना आणि मुरमुऱ्यांना छान व्यवस्थित कोट होईल. तर अशा प्रकारे हा मखाण्यांचा chivda इथे तयार झाला आहे. इथे एका कढईमध्ये मी मुरमुरे भाजून घेते. तर इथे मी एक किलो मुरमुरे घेतलेले आहेत आणि हे मुरमुरे मी थोडे थोडे करत एका जाड कढईमध्ये भाजून घेते, जेणेकरून मुरमुरे अगदी छान खरपूस होतील आणि मग त्याचा चिवडाही छान लागेल. आपण कमी प्रमाणात chivda बनवणार असू तर मग फोडणीमध्येच डायरेक्ट हे मुरमुरे टाकून भाजले तरी चालतात, पण इथे मी थोडं जास्त प्रमाणात आता दिवाळीसाठी chivda बनवते, त्यामुळे मग थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये अशा पद्धतीने मुरमुरे मी सुरुवातीला भाजून घेते.
तर अशा पद्धतीने हे मुरमुरे इथे भाजून झालेले आहेत. मी गॅस बंद करते आणि हे भाजलेले मुरमुरे आता एका डब्यात काढून घेते. आता या चिवड्याच्या फोडणीसाठी मी ह्याच कढईमध्ये साधारण पाच मोठे चमचे तेल घेतलेलं आहे, म्हणजे हे जवळपास दहा ते बारा टेबलस्पून तेल असेल. हे तेल आता मी व्यवस्थित गरम होऊ देणार आहे आणि याच्यात चिवड्यासाठीचे सगळे जिन्नस तळून घेणार आहे. तर सगळ्यात आधी इथे मी एक मोठी वाटी शेंगदाणे टाकून घेतले आणि हे शेंगदाणे आता मी छान खरपूस असे तळून घेणार आहे. अशा पद्धतीने हे शेंगदाणे अगदी छान खरपूस तळून झालेले आहेत. आता हे शेंगदाणे मी बाजूला काढून घेते. यानंतर आता ह्याच तेलामध्ये मी दोन मोठी वाटी फुटाणा डाळ टाकून घेतलेली आहे. आता ही डाळ पण मी या तेलामध्ये छान तळून घेणार आहे, छान खरपूस अशी तळून घेणार आहे. अशा पद्धतीने ही डाळ पण इथे तळून झालेली आहे, ती पण मी आता बाजूला काढून घेते. आता ह्याच तेलामध्ये मी एक वाटी खोबऱ्याचे काप तळून घेणार आहे. अशा पद्धतीने खोबऱ्याचे काप टाकल्यानंतर गॅसचे फ्लेम लगेच लो करायची, कारण हे खोबरं लगेच करपतं, त्यामुळे लो फ्लेमवरती मी आता हे खोबरं खरपूस असं तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय खोबरं छान तळून झालेलं आहे. आता हे पण आपण बाजूला काढून घेऊ. आता ह्या शिल्लक असलेल्या तेलात मी दोन मोठे चमचे जिरं टाकून घेतलंय. जिरं अगदी छान तडतडू द्यायचं. आपण ह्या तेलात बऱ्याच वस्तू तळल्या आहेत, त्यामुळे तेल छान व्यवस्थित कडक झालेलं आहे, म्हणजे खूप गरम आहे. आणि जिरं पण आता आपण ह्याच्यात टाकून छान तळून घेतलेलं आहे. सोबतच एक वाटी मी कढीपत्ता इथे टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता पण छान तळून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याच्यात काजू पण ॲड करू शकतात, काजू पण तुम्ही इथे तळून घेऊ शकता. तर आता कढीपत्ता पण इथे तळून झालेला आहे. यानंतर आता आपण जे पण जिन्नस आधी तळून घेतलेले आहे ते सगळे ह्या तेलामध्ये मी ॲड करून घेते अशा पद्धतीने, आणि हे सगळं एकजीव करून घेते. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव झालं की मग याच्यात एक चमचा मी हळद टाकून घेतलेले आहे, एक मोठा चमचा हळद. त्यानंतर एक मोठा चमचा मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे, पण हे काश्मीरी लाल तिखट आहे, मी हे फक्त चिवड्याला रंग येण्यासाठी टाकून घेतलेला आहे. पण जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही इथे आपलं घरचं लाल तिखट वापरलं तरीही चालतं. आणि त्यानंतर पाच ते सहा चमचे चा chivda मसाला इथे टाकून घेते. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचंय आणि ह्याच्यातच चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा एकजीव करून घ्यायचंय आणि आता ही फोडणी आपण मुरमुऱ्यांमध्ये टाकून घेणार आहोत.
तर आता ह्या डब्यात मी मगाशी भाजून घेतलेले मुरमुरे काढून घेतले होते आणि ह्या मुरमुऱ्यांमध्ये आपण जे आता फोडणी तयार केलेली आहे ती टाकून घेतली आहे. याप्रमाणे चमच्याने ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि थोडीशी थंड झाली की मग हाताने छान मिक्स करायची, जेणेकरून सगळ्या मुरमुऱ्यांना हा मसाला लागला पाहिजे. अशा पद्धतीने मी हे सगळं छान मिक्स करून घेतलंय. तुम्ही बघू शकताय छान chivda इथे तयार झालेला आहे. आता आवडीप्रमाणे ह्याच्यात पिठी साखर टाकून घ्यायची. तर मी साधारण पाच ते सात चमचे पिठी साखर याच्यात टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर पुन्हा हे एकजीव करून घेते. तर मग अशा पद्धतीने हा chivda इथे तयार झालेला आहे. इथे मी एका कढईमध्ये दोन मोठ्या पळ्या तेल घेतलंय. तेल सुरुवातीला चांगलं कडकडीत गरम करायचं. त्यामध्ये आपल्याला पाव वाटी मक्याचे पोहे तळून घ्यायचे, ज्याला आपण कॉर्नफ्लेक्ससुद्धा म्हणतो. हे कच्चे असे बाजारात मिळतात, तर ते आपण तळून घेऊ शकतो किंवा मग तळलेले सुद्धा मिळतात, पण शक्यतोवर घरी तळलेले चांगले असतात, कारण आपण ते ताजे म्हणजे आपल्याला हवं तेव्हा तळू शकतो. तर मी इथे अशा पद्धतीने हाय फ्लेमवरतीच हे जे मक्याचे पोहे आहेत हे तळून घेते. मी इथे पाव वाटी हे मक्याचे पोहे वापरलेत. आता हे पोहे तळून झाले ते बाजूला काढू. त्यानंतर याच्यात पाव वाटी शेंगदाणे तळून घेते. आता शेंगदाणे मध्यम गॅसवरती तळायचे आणि छान खरपूस होतील इथपर्यंत तळून घ्यायचे. हे पहा, शेंगदाणे सुद्धा छान तळून झालेत. शेंगदाण्यांना असं थोडंसं तडा जायला लागला की समजायचं शेंगदाणे छान तळले गेलेत. त्यानंतर ह्याच तेलात मी दोन तीन चमचे फुटाणा डाळ तळून घेतली आहे. आता ही डाळसुद्धा तुम्ही जास्त वापरू शकतात किंवा मग आपल्या आवडीप्रमाणे ती कमी जास्त करू शकतात. डाळ तळून झाली की दोन तीन चमचे सुक्या खोबऱ्याचे काप याच्यात टाकायचे आणि मध्यम गॅसवरती ते सुद्धा छान तळून घ्यायचे. आता हे काप लगेचच लालसर होतात, त्यामुळे टाकले की पटकन आपल्याला आता पुढची प्रोसेस करायची आहे. खोबऱ्याचे काप तळण्यात आले की लगेचच याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे. साधारण वीस पंचवीस पानं मी इथे कढीपत्त्याचे टाकून घेतली. कढीपत्तासुद्धा छान क्रिस्पी तळून घ्यायचा, नाहीतर मग आपला जो chivda आहे तो थोडासा वातड होऊ शकतो. आता हे सगळं बाजूला काढून घेऊ. त्यानंतर शिल्लक असलेल्या तेलामध्येच मी पाव चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग टाकून घेतलंय. जिरं चांगलं तडतडलं की मग हिंग टाकायचं. त्यानंतर याच्यात अर्धा चमचा हळद आणि एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलंय. आता हे मसाले तळून झाले की याच्यात टाकायचे दोनशे ग्रॅम छान स्वच्छ निवडून चाळून घेतलेले मुरमुरे, त्यासोबतच चवीपुरता मीठ. हे सगळं टाकल्यानंतर चांगलं एकजीव करायचं. आता हे एकजीव झालं की त्यानंतर मगाशी आपण जे पदार्थ तळून घेतलेले होते ते सगळे याच्यात टाकायचे, म्हणजे जे आपण मक्याचे पोहे, शेंगदाणे, डाळ्या तळून घेतल्या होत्या त्या. आता हे टाकल्यानंतर चांगलं एकजीव करायचं. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची, नाहीतर हे जे मुरमुरे आहेत हे करपू शकतात.
आता लो फ्लेमवरतीच हे जे मसाला आहे तो संपूर्ण मुरमुऱ्यांना लागेल इथपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, हे सगळं मी छान एकजीव करून घेतलं. आता गॅस बंद करायचा आणि हे जे मुरमुरे आहेत हे कोमट होऊ द्यायचे. हे थोडेसे कोमट झाले की त्यानंतर याच्यात दोन तीन चमचे साखर म्हणजे पिठी साखर टाकायची. आता ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आम्हाला गोडसर chivda आवडतो म्हणून मी इथे साधारण तीन चमचे म्हणजे आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ते तीन चमचे पिठी साखर टाकून घेतली आणि हे सगळं चांगलं एकजीव केलं. आता हे एकजीव केल्यानंतर हे मुरमुरे पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आणि मगच हे डब्यात भरून ठेवायचे, नाहीतर मग chivda वातड होऊ शकतो. आता हे पूर्ण थंड झाले की त्यानंतर एखाद्या स्टीलच्या डब्यात किंवा काचेच्या बरणीत तुम्ही भरून ठेवू शकतात आणि भूक लागेल तेव्हा खाण्यासाठी हे तयार आहे.
इथे मी एका कढईमध्ये दोन मोठी वाटी पातळ पोहे घेतले. हे पातळ पोहे आपल्याला दोन तीन मिनिटं छान खरपूस असं भाजून घ्यायचे. पोहे भाजत असताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. मध्यम गॅसवरती छान खरपूस असे हे पोहे भाजून घ्यायचे. पोहे भाजून झाले ते मी बाजूला काढून घेतले. आता ह्याच कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात एक चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडलं की मग ह्याच्यात आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे. आता शेंगदाणे मध्यम गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचे. छान खरपूस भाजले तरच हे शेंगदाणे चांगले लागतात. शेंगदाणे भाजून झालेत. आता याच्यातच मी अर्धी वाटी डाळ्या टाकून घेतल्या किंवा ज्याला आपण पंढरपुरी डाळ म्हणतो, कोणी डाळवं म्हणतात, ते इथे मी टाकून घेतलेले आहेत. आणि हे सुद्धा अगदी एक मिनिट फक्त या तेलामध्ये परतून घेतले. त्यातच आता पाच सात काजूचे काप टाकून घेतलेले आहेत आणि हे सगळं या तेलामध्ये चांगलं परतून घेते. खूप जास्त वेळ परतायची गरज नाहीये. आता हे सगळं परतून झालं की यात आपल्याला खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे. खोबरं खूप लवकर लालसर होतं, त्यामुळे खोबरं टाकलं की लगेचच हे परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची. हे पहा, खोबरं आता छान तळून झालेलं आहे आणि लालसर झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. एक आठ दहा कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून मी इथे टाकून घेतलेल्या आहेत किंवा हिरवी मिरची आपण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. इथे मी जे साहित्य वापरते त्यात तुम्हाला हवं ते तुम्ही ऍडही करू शकतात किंवा नसेल घरात तर तुम्ही ते स्किपही करू शकतात. अर्धा चमचा हळद टाकून घेतली, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि आता हे छान एकजीव करून घेते. आता हे सगळे मसाले छान तळले गेले की मग आपण जे पोहे भाजून घेतले होते ते याच्यात टाकून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो राहू द्यायची किंवा मध्यम ठेवायची. पोहे टाकल्यानंतर हे पोहे या फोडणीमध्ये छान एकजीव करून घेतले. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा हे छान एकजीव करून घेतले.
मध्यम गॅसवरतीच हे पोहे चांगले परतून घ्यायचे, म्हणजे छान खरपूस असे होतात. आता गॅस बंद करायचा. पोहे थोडेसे कोमट झाले की त्यानंतर त्यात पिठी साखर टाकून घ्यायची. पोहे गरम असताना पिठी साखर टाकू नका. आता पिठी साखरेसोबतच तुम्ही याच्यात थोडंसं सायट्रिक ऍसिड सुद्धा टाकू शकता, अगदी किंचितसं, त्यामुळे गोड आंबट चव ह्या जो chivda आहे त्याला येते. तर अशा प्रकारे आपला हा पोहेंचा chivda तयार झालाय.